नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच 22 जानेवारीचा रिव्ह्यू. आजचा भाग ऐकताना एकही सीन मिस करू नका प्रेक्षकांनो, कारण आज वसुआत्या आणि रम्याची कशी धावपळ होते आणि रम्या कशी परत तोंडावर पडते हे बघायला मिळणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत हा भाग नक्की बघा. जीवाने कपडे ठेवून सॉरी नाव लिहिलेलं असतं आणि ते बघून नंदिनीने जीवाला माफ केलेलं असतं आणि जीवाचं सोशल मीडियावरचं अकाउंट तिने ब्लॉक केलेलं असतं, तर ती पण अनब्लॉक करते, परत जीवाला फॉलो करते. त्यामुळे जीवाला एक नोटिफिकेशन येतं. तो जेव्हा नाचत असतो समोर, कारण नंदिनीने माफ केलेलं असतं म्हणून तो खुश असतो ना, तर ते नोटिफिकेशन बघून तो जास्तच नाचायला लागतो, खूप खुश होतो. तर नंदिनी म्हणते, हे असे काय करतात, काहीही करतात माझ्यासाठी. तर ते बघून तिला पण आवडत असतं आणि ती पडद्याच्या आड उभी राहून बघत असते. तर दुसरीकडे काव्या इतकी चिडलेली असते, रम्याला खालूनच जोरात आवाज देते, रम्या, आणि तशीच जिन्यानी वरती जाते. तर तिच्या मागे पार्थ आणि मालिनी काकू पण वरती जातात. वसू आत्यांच्या हातातनं ती कातर घेते आणि म्हणते, तुमची हिंमत कसं काय झाली माझ्या बोक्याला हात लावायची. एवढी चिडलेली असते. तिचा तो अवतार बघून वसू आत्या आणि रम्या घाबरलेले असतात. त्या म्हणतात, ए बाई, आम्ही काय तुझ्या बोक्याला मारलं वगैरे नाही बरं का. आणि तिथून लगेच ते पळतात. वसू आत्या पुढे पळतात आणि रम्या त्यांच्या मागे, रम्याच्या मागे काव्या. जिन्यावरून खाली आल्यानंतर रम्याचा पाय घसरतो आणि परत ती तोंडावर पडते. हां प्रेक्षकांनो, हे पडणं आणि रम्याचं काय लॉजिक आहे काही कळत नाही. हां, तिच्या मागून काव्या येते. ते काव्या तिच्याकडे जाणार तितक्यात पार्थ तिला अडवतो. पार्थ म्हणतो, काव्या काय चाललंय, थांबा ना, सावरा स्वतःला. तेव्हा काव्या म्हणते, कसं काय सावरू मी स्वतःला, या रम्याने माझा बोक्का मारला आहे, का मारला हिने माझा बोक्का, मी सोडणार नाही हिला. त्यानंतर पार्थ काव्याला जिन्याच्या पायरीवर बसवतो. काव्या रडत असते आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. तर पार्थ तिला शांत करत म्हणतो, तुमचा ओजी बोका तर मी आहे ना, मग कशाला रडताय तुम्ही, एवढं रडायची काहीच गरज नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते, पण माझा बोका या रम्याने मारून टाकला हो. तुम्ही जेव्हा बोलत नव्हते माझ्याबरोबर तेव्हा मी त्या बोक्याशी बोलायची, त्याच्याबरोबर वेळ घालवायची, पण तो मला आता हवा आहे. तेव्हा पार्थ तिला शांत करत असतो. तर दुसरीकडे जीवा खूपच खुश असतो आणि तो रिक्षा धुवत असतो. त्याच वेळेला तिथं गुड्डू येतो. गुड्डू म्हणतो, काय जीवा भैया, आज तर लय खुश दिसताय. तर जीवा त्याला सांगतो, नंदिनीने मला माफ केलंय, त्यामुळे मी आज खूप खुश आहे. गुड्डूने 2 बुके आणलेले असतात आणि तो जीवाला दाखवत असतो. जीवा पण ते बघून खुश होतो. तो म्हणतो, हे नंदिनीसाठी पाठवलं असेल तर तू हे बुके नंदिनीला जाऊन दे. पण गुड्डूकडून एक गडबड झालेली असते. बुकेला जी चिठ्ठी लिहिलेली असते ती पाण्यामध्ये पडते. तेव्हा जीवा म्हणतो, अरे गुड्डू भैया, हे काय केलंस? तर गुड्डू म्हणतो, सॉरी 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 जीवा भैया, खरंच सॉरी. जीवा म्हणतो, सॉरी काय सॉरी, आता ही नंदिनी ना माझ्या कानाखाली मारल्याशिवाय काय राहणार नाही. तेव्हा गुड्डू म्हणतो, मला एक आयडिया आली, दुसरीकडे आशा बोका घेऊन येते आणि काव्याला आवाज देते, काव्याताई हा बघा तुमचा बोका. तोपर्यंत काव्याने काही त्याच्याकडे बघितलेलं नसतं. नंतर आपल्याला परत जीवाचा सीन दाखवला आहे. तेव्हा गुड्डू म्हणतो माझ्याकडे एक आयडिया आहे. तर जीवा म्हणतो कसली आयडिया? तेव्हा गुड्डू म्हणतो या कागदावर जे लिहिलेलं आहे ते तर दिसतंय ना, अशी सेम चिठ्ठी लिहूया आणि ती या बुकेबरोबर पाठवून देऊया. ती आयडिया जीवाला पण आवडते. परत आपल्याला काव्या दाखवली. आशाच्या हातामध्ये बोका बघून काव्या खूप खुश होते आणि पार्थला परत मिठी मारते आणि म्हणते, पार्थ माझा बोका मिळाला आहे, तुम्ही बघितलं ना माझा बोका परत मिळाला आहे. हे सगळं रम्या बघते आणि तिचा इतका संताप होतो. काव्या त्या बोक्याला हातात घेते आणि त्याला म्हणते, बोकुड्या कुठे गेला होतास तू? तितक्यात ती बाजूला होते तर मंगळसूत्र पार्थच्या ब्लेझरच्या बटनामध्ये अडकतं आणि रम्या लगेच तिथे येते आणि ते मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करते. खूप ओढत असते. तेव्हा काव्या तिला म्हणते, रम्या सोड, तुटेल ते, रम्या सोड. पण रम्या काही ऐकत नाही. नंतर काव्या खूप चिडते. एक मिनटं रम्या, तू माझ्या मंगळसूत्राला हात लावलास, पण इथून पुढे जर तू माझ्या मंगळसूत्रावर नजर टाकली किंवा हात जरी लावण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा रम्या म्हणते, तसं असेल तर मग तुला पण सांगून ठेवते, पार्थपासून दूरच राहायचं. तेव्हा काव्या म्हणते, रम्या जे तुझं नाही आहे ते मिळवण्याचा फाजील प्रयत्न करू नकोस, पार्थ माझे आणि ते माझेच राहतील. तेव्हा लगेच रम्या परत ओरडते. तितक्यात पार्थ लगेच तिला थांबवतो, काय चाललंय, शांत बस, तुला तरी कळतं का तू काय करते ते. तेव्हा रम्या म्हणते, पार्थ तू मला बोलतोय, ती कशी वागते ते दिसत नाही का तुला, ती तुझ्या जवळ येते. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या काय करताय काय नाही त्यावर तुला काही घेणं देणं नाही आहे, तेव्हा तू शांत बसायचं, कळलं तुला. इथे काय होतं, शेवटी पार्थने काव्याची बाजू घेतलेली असते. हे बघून काव्याला आणि मालिनी काकूंना पण छान वाटतं. नंतर काव्या आशाकडे जाते आणि आशाला म्हणते, आशाताई तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे मला हा बोका मिळाला आहे, तुमचे आभार कसे मानू खरंच कळत नाही मला. तेव्हा आशा म्हणते, हे काय काव्याताई, यात आभार मानण्यासारखं काय आहे. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, अगं पण आशा तू बोका तुझ्याकडे आला कसं काय? तेव्हा आशा सांगते की मी आज सगळ्यांचे कपडे धुवायला काढले आणि म्हटलं तिथं समोर चादर दिसली, ती पण धुवून टाकावी, तर मी तिथून कॉटवरनं सगळे कपडे एकाच वेळेला उचलले आणि तो बोका पण त्या कपड्यांमध्ये आला. नंतर मी मशीनमध्ये कपडे लावले आणि तो बोका तिथेच राहिला, आणून द्यायची आठवणच राहिली नाही. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, बरं झालं बाई तू तो बोका बघितलास, नाहीतर काय झालं असतं काय माहिती. तर दुसरीकडे नंदिनीच्या आई नंदिनीकडे ते सुकलेले गुलाबाचे बुके घेऊन येतात आणि म्हणतात, आता हे गुलाब सुकले तेव्हा मी फेकून देते. तेव्हा नंदिनी म्हणते, गुलाब जरी सुकले असतील तर ते फेकलेच पाहिजे असं नाही ना, प्रत्येक वस्तू काम झालं म्हणजे फेकून द्यायची. तेव्हा नंदिनीची आई म्हणतात, अगं हल्लीचे मुलं कुठे गुलाब आता जपून ठेवतात, आमच्या काळात तर बाई गुलाब जरी सुकलं ना तर आम्ही पुस्तकात ठेवायचं, आत्ताचे मुलं थोडी करतात असं. तुला नक्की हा बुके ठेवायचा आहे ना? तेव्हा नंदिनी पण हो म्हणते. तर नंदिनीची आई म्हणतात, तुझ्यामध्ये हा जो बदल होतोय ना तो छान वाटतोय हा नंदिनी. तुझे आणि जीवाचे जे फॅन्स बुके पाठवतात त्याच्यावर जे लिहिलेलं असतं गेट वेल सून, त्यामुळे तुझ्यामध्ये बदल होतोय हा नंदिनी, आणि तू बदललीस तर मला पण आवडेल. तर दुसरीकडे काव्या आशाला म्हणत असते, आशाताई मी आज खूप खुश आहे, मला हवं आहे ते मागा. तेव्हा आशा म्हणते, ताई मला काहीच नको आहे, मला फक्त तुमचा आणि पार्थदादाचा सुखी संसार बघायचा आहे. तेव्हा काव्या लगेच पार्थकडे बघते, बघितलंच देशमुख आशाताई काय म्हणताय? तेव्हा वसू आत्या म्हणतात, मालिनी एक गोष्ट तुझ्या लक्षात आली, आम्ही काहीही केलेलं नसताना हे सगळं आमच्यावर चुकीचे आरोप झाले आणि इथून पुढे आम्ही खपून घेणार नाही हं. आणि लगेच आशाला म्हणतात, ए आशा हे सगळं तुझ्यामुळे झाले बरं का. वसू आत्या आशाला मारायला येणार तितक्यात लगेच काव्या पुढे येते आणि म्हणते, ओ आत्याबाई जे काही रम्याला सांगितलं आहे ना तीच वॉर्निंग तुमच्यासाठी पण आहे बरं का. इथून पुढे आशाला धमकी देण्याचा प्रयत्न किंवा मारण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवायचं. आणि पार्थला म्हणते, ओ देशमुख आशाताई काय बोलताय हे लक्षात आहे ना? रम्या लगेच काव्यावर ओरडते, काव्याचा हात धरते आणि म्हणते, काव्या तुझं अति होतंय आणि तुझी हिंमत कशी झाली आम्हाला असा खोटा आरोप करण्याची. तर लगेच पार्थ रम्याचा हात बाजूला खेचतो आणि म्हणतो, बस झालं हं रम्या, खूप झालं तुझं आता. तर लगेच रम्या म्हणते, पार्थ हे तू बोलतोय, या काव्याने एवढं सगळं केलंय तरीसुद्धा तू मला ओरडतोय. तेव्हा पार्थ म्हणतो, मला तू आता बोलायला लावू नको, तू काय करत होती हे विसरलीस का? मी जर तिथं आलो नसतो तर तो बोक्का तुम्ही फाडणारच होते. एकीकडून बरंच झालं तुम्ही तो फाडला नाही, मला आता वेगळं सांगायला नको. आणि इथून पुढे काव्यावर आवाज चढून आणि या टोनमध्ये अजिबात बोलायचं नाही, हे मी अजिबात खपून घेणार नाही. तर वसू आत्यांना खूप राग आलेला असतो आणि त्यांच्या लक्षात येतं की आपली आता इथं काही डाळ शिजणार नाही. तर ते रम्याचा हात धरतात आणि म्हणतात, चल गं रम्या चल. त्यानंतर मालिनी काकू म्हणतात, असो शेवट गोड तर सगळं गोड. शेवटी काव्याला तिचा खराखुरा बोका मिळाला. त्या बोक्याने तिला जवळ घेतलं, तिचे आसू पुसले, यातच तर सगळं आलं ना. तेव्हा काव्या लगेच हसते. तर पार्थ म्हणतो, आई बस आणि मला आता जायचं आहे. तेव्हा काव्या लगेच म्हणते, ऑल the best बोक्या, मला माहिती आहे अवॉर्ड तुलाच मिळणार आहे, अवॉर्ड घेऊनच घरी येशील.
त्यानंतर पार्थ तिच्याकडे बघतो आणि निघून जातो. तर दुसरीकडे जीवा गुड्डूनी सांगितलेली आयडिया फॉलो करतो. सेम ऑरेंज कलरचा पेपर घेतो आणि त्याच्यावर स्वतः नोट लिहितो. हे बघ नंदिनी, जीवाचे ब्लॉग आम्ही नेहमी बघतो. त्याच वेळेला नंदिनी पाठीमागून येत असते आणि जीवा नोट लिहित असतो. त्याचं प्रेमही आम्हाला दिसतं आणि आमची अशी इच्छा आहे की नंदिनी तू जीवाला माफ करावं, जीवाचं प्रेम तुला कळावं आणि गेट वेल सून असं लिहिलेलं असतं. त्याच पद्धतीने जीवा पण लिहितो. तेव्हा जीवा म्हणतो, हे वाटतंय ना नंदिनीच्या फॅन्सनी लिहिलं आहे. तेव्हा लगेच गुड्डू म्हणतो, हो अजिबात संशय येणार नाही नंदिनी भाऊजीला, असं वाटेल की त्यांच्या फॅन्सनी लिहिलेलं आहे. तर हे सगळं नंदिनी मागून ऐकत असते आणि जीवा लगेच गुड्डूकडे ते बुके देतो. गुड्डू जाणार तितक्यात नंदिनीकडे लक्ष जातं त्याचं. तर गुड्डू लगेच साईडला होतो आणि जीवाची बडबड चालूच असते आणि नंदिनी तिथं लगेच येते. तर जीवाचं लक्ष जातं. जीवा म्हणतो, नंदिनी तू? तर नंदिनी म्हणते, हे काय चाललंय जीवा तुमचं? तुम्हाला माहिती आहे ना खोटं बोलणारं मला अजिबात आवडत नाही. मी प्रत्येक वेळेला तुमच्यावर विश्वास ठेवायला बघते, पण तुम्ही असं काहीतरी करतात की तो विश्वास परत मोडला जातो. का असं करताय जीवा, का असं करताय? तेव्हा जीवा म्हणतो, हे बघ नंदिनी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तू जे समजते तसं काहीच नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, ज्या माणसावर आपण प्रेम करतो तिला त्रास होईल अशा गोष्टी आपण करत नाही, तर तुम्ही या उलटच करताय. खोटं बोलणं मला अजिबात आवडत नाही, तर तुम्ही पुन्हा पुन्हा खोटं बोलताय असं म्हणून निघून जाते. तर जीवा म्हणतो, तुला असं वाटतं का मी माझं जगासमोर प्रेम मांडतोय म्हणजे ते खरं नाही आहे? मी ACमध्ये राहणारा, मखमलच्या गादीवर झोपणारा, तुझ्यासाठी या रिक्षामध्ये असं अवघडलेल्या अवस्थेत झोपतोय, हे तुला प्रेम वाटत नाही का? प्रत्येक वेळेला मलाच का एक पाऊल मागे जावं लागतं? तू माझ्या फिलिंग्स का नाही समजून घेत? असं बोलून तो पूर्णपणे हतबल झालेला असतो. तर आजच्या भागात एवढंच. पुढील भागात बघायला मिळतं की नंदिनी आनंद निवासला येऊन पोचलेली असते आणि तिथे रेखा पण असते आणि एक मुलगी छान तयार होऊन येते साडीमध्ये. ती म्हणते, जीवा दादाचे ब्लॉग आम्ही नेहमी बघतो, त्यांचे ते कमेंट्स वगैरे वाचतो, छान वाटतं बघून. तेव्हा नंदिनीला तर हे ऐकून खूप राग आलेला असतो. आणि दुसरीकडे जीवा दिवसभर काही खाल्लेलं नसतं त्याने, जेवत पण नाही तो. तर गुड्डू त्याच्यासाठी जेवण घेऊन येतो. गुड्डूने आणलेले असतात प्रॉन्स आणि प्रॉन्सपासून जीवाला ॲलर्जी असते. तेव्हा जीवा ठरवतो आपल्याला ॲलर्जी तरी पण आपण हे खायचे, तेव्हा तरी नंदिनीला खरं वाटेल. दुसरीकडे रम्या दाखवून रम्या फारच खुश असते. असं वाटतंय की पार्थलाच अवॉर्ड मिळाला आहे. ती म्हणते, आज मी सगळं पार्थच्या आवडीचं करणार आहे आणि त्याला संध्याकाळी डिनरला पण घेऊन जाईल. तेव्हा काव्या म्हणते, पार्थ तुझ्याबरोबर कशाला येतील डिनरला? त्यांना जर जायचंच असेल तर त्यांच्या आईला घेऊन जातील ना. तेव्हा असं वाटतं. हे ऐकल्यानंतर मालिनी काकू काहीतरी प्लॅन करतील आणि पार्थला आणि काव्याला डिनरला पाठवतील.
तर उद्याचा भाग बघणं पण तेवढाच इंटरेस्टिंग असणार आहे. तर उद्या पुन्हा भेटूया लग्नानंतर होईलच प्रेमचा पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला जर माझा आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.